पीक विमा प्रत्येक शेतकऱ्यासाठी का महत्वाचा आहे? अनपेक्षित हवामानांपासून संरक्षण. होय, दुष्काळ, पूर, वादळ व इतर अन्य परिस्थितींमुळे हवामानात बदल होत असतात व शेतकऱ्यांचे पीक त्या ठिकाणी नष्ट होते. जर पीक विमा असेल व अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई रोख रकमेत देऊन आर्थिक संरक्षण मिळवता येऊ शकते. शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा. पीक विमाशिवाय नैसर्गिक आपत्तीचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांची पिकं निकामी होऊन मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊ शकते. शेतकऱ्यांच्या संपूर्ण जीवनावर याचा मोठा परिणाम होतो. अशा नुकसानीचा संपूर्ण आर्थिक भार शेतकऱ्यांना सहन करावा लागणार नाही, याची खात्री पीक विमा करते. यामुळे शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीचा मोबदला मिळतो. सरकारी अनुदान आणि परवडणारे प्रीमियम. सरकारच्या अनुदानामुळे आता पीक विमा परवडणारा बनला आहे. याचाच अर्थ शेतकऱ्यांना थोडी रक्कम भरून बाकीची रक्कम सरकार अनुदानाद्वारे दिली जाते. म्हणून शेतकऱ्यांसाठी पीक विमा प्रीमियम परवडणारा बनला आहे. तात्काळ पिकाची भरपाई मिळवा. होय शेतकरी मित्रांनो, पीक विमामुळे शेतकऱ्यांना नुकसान झाल्यास त्वरित नुकसान भरपाई मिळते. हे त्वरित पेमेंट शेतकऱ्यांच्या पिकाची पुनर्लागवड करणे, नवीन बियाणे खरेदी करणे यांसारख्या तात्काळ खर्च कव्हर करण्यात मदत करते, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळता येते. मनशांती. पीक विमा काढल्यास कोणत्याही अनपेक्षित आपत्तींपासून पिकांचे संरक्षण होते, हे आपल्याला माहित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मनशांती मिळते.